आपण अनेक चोरीच्या घटना ऐकत असाल, परंतु सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या आकुंबे गावातील शेतकरी समाधान कदम यांनी दिवस रात्र काबाड कष्ट करून भारदस्त वाढवलेले सात ते आठ लाख रुपयाची डाळिंबीची बाग चोरट्यांनी चोरून नेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी त्याच्या कुटुंबाने काय करावे हा मोठा प्रश्न निर्माण होतो. नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. आकुंबे माढा तालुका सोलापूर जिल्ह्यामध्ये एक भयंकर अशी घटना घडलेली आहे. एका शेतकरीची समाधान कदम यांच्या जी बाग आहे डाळिंबाची, ती डाळिंबाची बाग पूर्णपणे या ठिकाणी चोरट्यांच्या माध्यमातून चोरी करण्याचं काम झालेलं आहे. तुम्ही जर माझ्या मागे बघितलं या ठिकाणी तर झाडाला केवळ या ठिकाणी फुलं दिसत आहेत, एकही फळ राहिलेलं नाही. तर या ठिकाणी जवळजवळ सात ते आठ लाख रुपयाचं डाळिंब या ठिकाणी रानामधून चोरी झालेला आहे. याच्या संदर्भामध्ये काल रात्री उशिरा टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. जो संशयित आहे त्या संशयिताच्या संदर्भामध्ये पोलिसांना माहिती देखील समाधान कदम यांच्या माध्यमातून देण्याचं काम केलेलं आहे. एक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट करून रात्र दिवस जागून त्या ठिकाणी कष्ट करून आपली जी बाग आहे ते मुलांप्रमाणे वाढवण्याचं काम या ठिकाणी करतो आणि अचानकपणे त्याच्या बागावरती घाला घालण्याचं काम, चोरी करण्याचं काम, दरोडा घालण्याचं काम जे आहे अशा चोरट्यांच्या दरोडेखोरांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये माढा तालुक्यामध्ये आणि पोलीस टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अशा विविध ठिकाणी घटना घडत आहेत. आणि अशाच पीडित जे शेतकरी आहेत समाधान कदम यांच्याशी आपण हा प्रकार नेमका काय आहे हे जाणून घेणार आहोत. तर काय नेमका प्रकार झालेला आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी चोरी झालेली आहे याची माहिती तुम्हाला कधी मिळाली?
याची माहिती आम्ही माल दिला होता व्यापाऱ्याला शंभर रुपये किलो प्रमाणे जागेवर. रविवारी सकाळी आम्ही इथं बागेत व्यापारी माल न्याल्यानंतर आल्यानंतर सकाळी सात वाजता बघितल्यानंतर झाडाला पूर्णपणे माल नाही, फक्त एका साईडनं चार एक दोनशे झाडाला माल आहे. सहाशे ते साडेसहाशे झाडाचा पूर्णपणे माल उतरून नेलेला आहे. आठ ते नऊ टन माल पूर्ण म्हणजे बागेत गेलेला आहे. मी शनिवारी संध्याकाळी नऊ वाजता बागाला पाणी देऊन गेलो होतो. त्यानंतर बागेत काय संध्या रात्री आलो नव्हतो. रविवारी सकाळी सात वाजता आल्यानंतरच लक्षात आलं की माल आपला चोरीस गेलेला आहे म्हणून.
आता हा जो माल एकदम चोरी झालेला आहे हा तुमचा काय अंदाज आहे, किती लाखाचा तुमचा माल असू शकतोय?
आठ ते नऊ लाख रुपयाच्या किमतीचा माझा माल चोरीला गेलेला आहे.
आणि किती झाडांचा माल तोडलाय?
म्हणजे माल साडेसहाशे ते सहाशे ते साडेसहाशे झाडाचा माल पूर्णपणे चोरीला गेलेला आहे.
बरं, आता तुम्ही रात्री एफ I R पण दाखल केला असं आम्हाला कळलेलं आहे. तर याच्या संदर्भात आतापर्यंत पोलिसांनी काय याच्या हे जो दरोडेखोर आहे, चोर आहे, त्यांचा छेडा लावण्याचं काय आतापर्यंत प्रोग्रेस झालंय, काम झालंय का काय?
हा, आता आतापर्यंत काय झालेलं नाही अजून.
बरं, याच्या संदर्भामध्ये ही जी काय चोरी आहे तर ते संशयित जे काय कोण लोक आहेत त्यांची माहिती तुम्ही पोलिसांना दिलेली आहे का?
पोलिसांनी माहिती दिलेली आहे संशयित. ह्या पंधरा दिवसात जर ह्या ज्याने चोरी केली त्याचा छडा जर नाही लागेल नाही लागला तर आम्ही टेंभुर्णी पोलीस स्टेशन आमरण उपोषण करणार. जर ह्याचा छडा नाही लागला पोलिसांनी तर आम्हाला आत्महत्याच करायची वेळ आलेली आहे, आत्महत्याच करावं लागेल. इथपर्यंत आमची मनस्थिती चा चालूला पोहोचलेली आहे.
आपण याच्या संदर्भामध्ये आणखीन आपल्यासोबत काही शेतकरी आहेत त्यांच्याकडून माहिती घेणार आहे.
मला सकाळी आठ वाजता यांचा फोन आला. आता आम्ही रोज एका एकत्र असतो, आम्ही आम्ही दोघे एकत्र असतो, रोज एकामेकाला फोन आमचा, रोज एक संबंध आहेत आमचं. मग सकाळी आठ वाजता त्यांचा फोन आला. मग मी मला फोन आला की त्यांनी सांगितलं मला माझा मालच नाही, झाडाला माल नाही, मी धावत आलो इथपर्यंत आलो, तसं बागत आलो, बागत आलो बघतो तर मालच नाही. आणि मी तर रोज यांच्या बागत आहे. आता माझ्या बागेत ते येते, ती माझ्या बागेत येते, मी त्यांच्या बागेत येतो. असं म्हणजे आमचा संबंध जुना संबंध आहे इथं, त्याच्यामुळे आमचं रोज एकामेकापाशी येतोय जातोय. मग त्याने मला फोन केला की मी आलो आणि बघितलं तर झाडाला मालच नाही. माल नसल्यामुळं मला बी जरा थोडं ही चकित झालो मी सुद्धा. आणि ते तर पाक चकित झाले, त्यांचा तर बीपी लो झाल्यानं झाला. त्यासनी मी उठवलं, दवाखान्यात घेऊन गेलो, दवाखान्यात आणलं त्यासनी. म्हणजे त्यांची मनस्थितीच बरोबर राहिली नाही. एवढा माल गेला त्यांचा आठ नऊ लाखाचा. त्यांनी काय काय केलं ते मला माहित आहे. असं म्हणजे त्यांचं लय अब्दून अब्दून माल आणलेला आहे त्यांनी. रात्रीचा सुद्धा पावसात सुद्धा रात्रीच्या फवारण्या घेतल्या त्यांनी. रात्रीच्या फवारण्या पाऊस चालू असताना सकाळी पहाटे पाच वाजता फवारणी घेतलेत, संध्याकाळी फवारणी घेतली, दिवसातून दोन दोन वेळा अशा वातावरणात फवारणी घेतल्यात. आणि त्यांनी काय वाटलं ते त्यांच्या जीवाला आणि माझ्या मला बी तसंच वाटलं, म्हणजे आपल्या जीवाला सुद्धा माझ्या अंगावर काटा फुटतो असं मला सुद्धा वाटलं ते बागेत आल्यानंतर बघितल्यानंतर.
पाच ते सात लाखाचा, जवळजवळ आठ लाखाच्या आसपास हा माल चोरी झालेला आहे.
हो,
या बागाला आतापर्यंत औषध असतील किंवा बाग वाढवण्यासाठी नेमका खर्च किती झालेला आहे?
खर्च एक दोन लाखाच्या आसपास झाला असेल खर्च.
मग आता जे पीक आलं होतं यामध्ये जेवढं पीक आलंय तेवढं सगळं जर चोरी झालंय म्हणजे खर्च निघण्यापर्यंत देखील फळ या ठिकाणी चोरट्याने ठेवलेलं नाही असं वाटतंय का तुम्हाला?
आता हे बघ, आता बघितलंच की तुम्ही, आता इथे खर्च निघायसारखं नाहीच की ह्याच्यात पन्नास टक्के सुद्धा खर्च निघत नाही हाय राहिलेल्या मालात आता.
बरं, याच्या संदर्भामध्ये जे काही संशयित आहेत या संशयित किती लोक याच्यामध्ये आहेत, त्यांची तुम्ही नावं तर दिली आहेत, पण किती लोक याच्यामध्ये संशयित आहेत?
हम्म. आता ते काय एक दोन लोकांचं काम नसतं हे, एक ते दहा ते पंधरा लोकांचं काम असेल हे चोरी करण्याचं.
ही बाग ज्यावेळेस चोरी झालेली आहे, फळं या ठिकाणी नेली त्यावेळेस शेजारी पाजारी यांच्याकडून काय कालवा झाला किंवा माहिती कशा पद्धतीने तुम्हाला प्रथम माहिती कशी मिळाली?
हा, मालकच बागेत आल्यानंतरच हे माहिती सगळ्याला मिळाली इथं.
तर आपण या ठिकाणी बघू शकताय की जवळजवळ सात ते आठ लाख रुपयाचा माल या ठिकाणी बागमधून चोरून नेण्याचं काम केलेलं आहे. हे काम जे आहे ते कोण्या एका चोरट्याचं नाही, तर याच्या मागे एक मोठं रॅकेट असू शकतंय. आता शेजारी या बागाच्या शेजारी शेतामध्ये अनेक घरं देखील आहेत आणि अशा घरांच्या शेजारावरून शेजारावरून बाग चोरी करणं म्हणजे या चोरीच्या कटामध्ये जवळजवळ सात ते आठ लोक देखील सामील असू शकतात आणि यांनी अद्याप आतापर्यंत जवळजवळ अनेक ठिकाणी देखील चोऱ्या केलेल्या असू शकतात असा देखील या ठिकाणी संशय शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्त होत आहेत. तर या बागेच्या संदर्भामध्ये आणि चोरीच्या संदर्भामध्ये पोलीस कशा पद्धतीने पुढचा तपास करणार आहेत याच्याकडे तर सर्वांचं लक्ष लागूनच आहे. तर आपण अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी.